आज बीड जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार तेवीस खरीप खरीप हंगामाचा पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये त्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडत आहेत ज्यांनी पीक विम्याची तक्रार, पीक नुकसानीची तक्रार ही नोंदवली होती, ज्याच्यामध्ये नुकसानीच्या प्रमाणामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये कोणत्या पिकाला हेक्टरी किती नुकसान भरपाई मिळते हे अद्याप देखील कळलेलं नाही. मात्र ही जी रक्कम मिळते ती दोन टप्प्यामध्ये मिळत आहे. आज एक टप्पा आहे आणि येत्या एक चार आठ दिवसाच्या आत दुसरा टप्पा होणार आहे. जवळपास बासष्ट ते चौसष्ट कोटी रुपयाचं या पीक विम्याचं वितरण होईल, ज्याची शेतकरी संख्या ही अठ्ठ्याण्णव हजारापेक्षा अधिकची आहे आणि ही पूर्ण संख्या ही पूर्ण जिल्ह्यातील आहे. आपण या पीक विम्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता आणि या पाठपुराव्यातूनच आपल्याला हे यश मिळालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा विषय लावून धरला, त्यामुळं हा पीक विमा मिळत आहे. कालच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी या संबंधीची बैठक ही शेतकऱ्याकडून सातत्याने मागणी आल्यानंतर घेतली व त्यानंतर आज कंपनीने हरकतीत येत काही प्रमाणात पीक विम्याची रक्कम पाठवण्यास सुरुवात केली आहे. खरं पाहिलं तर ही पीक विम्याची रक्कम यापूर्वीच मिळायला पाहिजे होती, मात्र ते जो उशीर झालाय त्याला देखील ही पीक विमा कंपनी, शासन आणि प्रशासन दोन्ही जबाबदार आहेत. या उपर ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची तक्रार केलेली नव्हती त्यांना एक रुपया देखील पीक विम्याची रक्कम मिळणार यापुढे नाही. ज्या यापुढे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं की जर पिक पिकाचं नुकसान होत झालेलं असेल तर त्या पिकाच्या नुकसानीची तक्रार ही बहात्तर तासाच्या आत नोंदवावी. ज्या शेतकऱ्यांनी आपण जनजागृती त्या सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर, डिसेंबर काळात जो पाऊस झाला होता त्या टायमाला आपण ही पीक नुकसानीची जनजागृती केली होती, त्यानंतर शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्या, त्या शेतकऱ्यांना आता ही पीक विम्याची रक्कम मिळत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना सोयाबीनचा सोयाबीनची नुकसान भरपाई मिळणार नाहीये, त्यांना फक्त अग्रिम मिळालेला आहे. आता जी नुकसान भरपाई आहे ती कापूस आणि तूर या पिकाची आहे. यापुढे आपला लढा सुरू राहील. शेत शेवटपर्यंतच्या शेतकऱ्यांना पैसे मिळेपर्यंत आपण सातत्याने पाठपुरावा करू. धन्यवाद.